पप्पाचा पप्पाचा काकाचा बाबाचा कोणाचाही कोणाचाही जो जास्त आणेल तो विनर.
तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात.
पप्पाच्या कमरेचा बेल्ट, पप्पाच्या कमरेचा बेल्ट.
तांबडी चामडी चमकते उन्हात, काला काजूचा पांढरा खाकी पॅन्ट टाकून मी काढा, चेहऱ्यावर तेज पण चकाचक आवाजात.
अजून आणायचं, दोन तीन दोन तीन पाहिजे.
दोन जणी बोलल्या ते नाचात नाव घेतात हक्कानं.
चलो चलो फास्ट.
जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलं मातीच्या रंगात, जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लब मध्ये क्रेटिक्स मराठी वजदार हमखास, आपल्या कामात नाही कधी काय शंका.
कोण आणणार आहे जास्त?
मध्ये लय जनता आपला ते डंका.
नहीं है, कोई बात नहीं, जो आएगा वो विनर. येस, ओके. काय आहे? एक काम करा, तुमच्या मैत्रिणी असेल त्यांना घेऊन या फटाफट, सगळ्यांना घेऊन या सगळ्यांना, कारण की ना या इथे या वहिनी, या इथे. हा सर, असा राऊंड राऊंड करायचं आपल्याला, असा राऊंड. हा बस, या खुर्चीमधून असा राऊंड करायचा. हा रिलॅक्स थोडस, छानपैकी एकदम छान. हा सर, हा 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 नाही, कुणालाच खुर्चीचा मोह नाहीये दिसलं मला. नाही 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 नाही, खुर्चीचा मोहच नाही, नाही तर पटकन बसला असता ना खुर्चीवर. नाही, चला गेम असा आहे, मी एक अंक सांगेल, त्याचा तुम्हाला ग्रुप बनव झालं ग्रुप बनवायचा. त्याच्यामुळे आत्ताच तुमच्या मैत्रिणी बसलेल्या असतील तर घेऊन या, कारण त्याच्याशिवाय जिंकू शकणार नाही तुम्ही. कुणी तिकडे बसले असतील त्यांना ओढून ओढून आणा. ठीक आहे, चलो आलं लक्षात? ठीक आहे, ओके सर, म्युझिक. छान एन्जॉय करा, छानपैकी सगळं स्ट्रेस वगैरे सगळं डोक्याच्या बाहेर. हा चार चार चार. अगं बाई बसायचं नाही, चारचा ग्रुप करायचाय, चारचा ग्रुप करायचाय, चारचा. आलं आता लक्षात? अय्या एक पण आवड झालं नाही बाई, कसं ठरवून नंबर सांगितलं ना. हा. सर सहा सहा सहा. थांबा वहिनी, आता कुठं आलं होतं खेळायला. काय कोण आउट होणार आहे, कोण जाणार आहे ठरवा. नाही ना, ह्यांना कुणी काढलं? शपथ.
हो सांगा.
कोणी नाही.
शपथ कोणी नाही काढलं. तुमचं इकडे जीवलग कोण आहे सांगा.
माझ्या सगळ्याच आहेत.
देवा, ठीक आहे वहिनी, नेक्स्ट राऊंडला यायचं. इकडनं कोणी गेले? लपून लपून चेहरा. अं? एक दोन तीन चार पाच सहा. तुम्ही कसं काय? तुम्ही ना आतमध्ये ना बाहेर. काय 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 ठरवलंय? काय ठरवलंय? हा, बाहेर.
मी बाहेर.
वहिनीसाठी जोरदार टाळ्या. वहिनीसाठी स्वतः अहो बसल्या बसल्या टाळ्या तरी वाजवा, ब्लड आपला फायदा होतो तब्येतीला. हा, झालं इकडचं? ठीक आहे. हा, ह्यातला जो ग्रुप जिंकणार आहे ना त्याला फार मोठं बक्षीस आहे, मी सांगितल्याप्रमाणे. हा, to B H K flat आहे कोरेगाव पार्कमध्ये, शपथ. <laughs> चला सर, ताई पण भारी देवा बजा सकते हो क्या एक गाणं? आणि काय करायचं माहिती आहे का? छानपैकी एन्जॉय करायचं. जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत टेन्शन फुल. ठीक आहे. हा, हा वेळ फक्त तुमचा आहे. हा, ओके. बेस्ट.
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून येईन.
नऊ, एकच ग्रुप राहील आता नऊ नंबरचा. त्याच्यानंतर किती झाले? किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. क्या बात. अरे रे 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 रे, या ग्रुपचा लीडर कोण आहे? या आ, या ग्रुपचा लीडर कोण है? कैसे लग रहा है आपको, आपके दोस्त छोड़ के गए उस ग्रुप में? तो छान वाटतंय, छान वाटतंय ना? ओके, अच्छा नहीं, या, या ग्रुपचा लीडर. हाँ ओके. तो कैसे लग रहा है आपको अपने दोस्तों को हटा के? अच्छा लीडर है. चलो जोरदार टाळ्या यांच्यासाठी. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या हातवर करून, सगळ्यांनी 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 टाळ्या वाजवायच्या हातवर करून. मी म्हटल्याप्रमाणे पाचशे पाचशे रुपये देणार आहे. हा चलिए, ही चॉकलेट खास विनरला. सगळ्यांनी हात लावा आणि फोटो काढा. काही होत नाही, मानाची आहे ती. चला सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी. काही नाही, अहो छान छान एक एक गिफ्ट आहे. हा चला, विनर झाले आजच्या या कार्यक्रमाचा. हा असं वर दाखवा. हा काही नाही, हा चलो दिखाओ की हे जिंकलं. सगळ्यांनी हात लावा चॉकलेटला, सगळ्यांनी हात लावा ना. हा येस, मी मी जाणार आहे साईडला, नका काळजी करू. सगळ्यांनी सगळ्यांनी दाखवा, हा ग्रुप विजेता झालेला आहे. हा ग्रुप विजेता आहे आत्ताच्या या राऊंडचा. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. आणि चला नेक्स्ट गेम आहे. Enjoy, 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 enjoy.
कोई बात नहीं, चलो पाच बाई पण भारी देवा. एक काम करो, अ, वो मेरे पास.
कलियों से मुस्कान, कलियों से मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत।
पाहुणे, मित्र वर्ग सगळ्यांकडून आरवीला आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. लगेच आपण केक कट करणार आहे, केक सेलिब्रेशन आता करणार आहे आपण.
आरवीचा पहिला वाढदिवस आणि आज तिचं नामकरण बारशाचा सोहळा देखील आज आहे. दोन्हीही कार्यक्रम एकत्रित. आज आरवीला सुंदरसं आज नाव तिच्या आत्याकडून मिळालेलं आहे. सगळ्यांकडून शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद आरवीला. असाच वाढदिवस येऊ दे आणि दरवर्षी मीच येऊ दे. सगळ्यांचे आशीर्वाद आरवी सोबत. आरवीला पहिल्या वाढदिवसाच्या सगळ्यांकडून शुभेच्छा. चला चला, छोटे छोटे मुलं इकडे, सगळ्यांना गिफ्ट आहे माझ्याकडे. या फटाफट इथे इथे स्टेज जवळ यायचं, स्टेज जवळ, सगळ्या स्टेज जवळ, स्टेजवर नाही, स्टेजच्या इथे उभं राहायचं. चला, गिफ्ट आहे माझ्याकडे, या.